वहिनी, अहो वहिनी, कुठे आहात? कुठे तडफडताय? असं ओरडत समीरने संध्याला जोरदार कानाखाली लगावली. त्याच्या त्या जोरदार थप्पडीने संध्या धपकन जमिनीवर कोसळली. घरात होणाऱ्या गोंधळामुळे सगळे बाहेर आले. संध्या स्वतःला सावरत म्हणाली, भाऊजी, मी काय केलं? माझी काय चूक आहे? समीर रागाने गुरगुरत म्हणाला, मी तुम्हाला सकाळीच सांगितलं होतं ना, आज माझी कॉलेज पार्टी आहे, ड्रेस इस्त्री करून ठेवा. पण तुम्ही एक ड्रेसही नीट तयार ठेवला नाही. दिवसभर घरात बसून गिळायचं आणि झोपायचं, याशिवाय काम काय असतं तुमचं? दादा नाहीसा झाला, पण तुम्हाला मात्र आमच्या गळ्यात कायमचं बांधून ठेवलंय. संध्या अश्रूंना आवरून म्हणाली, भाऊजी, आत्ता करते ड्रेस इस्त्री. आईच्या तब्येतीची काळजी लागली होती म्हणून विसरले. त्यावर सरिताताई तिखटपणे म्हणाल्या, हो हो, जणू दिवसभर माझीच सेवा करत होतीस. सरळ का नाही सांगत की गिळून झोपली होतीस म्हणून विसरलीस? तुला घरातलं एवढं छोटंसं कामही वेळेवर करता येत नाही. फक्त कारणं देत बसायचं आणि आराम करायचा. संध्या या घरात सून म्हणून आली तेव्हा समीर आणि निशा खूप लहान होते. सासूबाईंची तब्येत सतत खालावलेली असल्याने गिरीशचं लग्न लवकर लावून देण्यात आलं, जेणेकरून घर सांभाळणारी एखादी जबाबदार व्यक्ती मिळेल. संध्या स्वतःच्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडत होती. दीर आणि नंदेला आपल्या मुलासारखं मानलं. मात्र आज तीच वहिनी समीरच्या रागाचा सामना करत होती. त्याला तिच्या त्यागाचं मोल उमजत नव्हतं. 6 वर्षांपूर्वी गिरीशच्या अचानक मृत्यूने सगळंच बदलून गेलं. संध्याला घरात एका नोकरापेक्षा जास्त किंमत उरली नव्हती. तिच्या मुलीला देखील तिच्या आजीचीच जास्त जवळीक होती. संध्या स्वतःच्या दुःखाशी लढत, सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करत रात्र होताच एका कोपऱ्यात गपचूप झोपून जायची. एके दिवशी ती सगळं घरकाम आटोपून जेवायला बसली होती. तितक्यात निशाने ताटाला लाथ मारली. संध्या थक्क होत तिला पाहू लागली. निशा संतापून म्हणाली, बघा केव्हाही फक्त खात बसलेली असते. फुकटचं खाऊन खाऊन अंग सुटलंय. काल मी रूम स्वच्छ करायला सांगितलं होतं, ते पण केलं नाहीस. काम न करता फुकटचं गिळायला मात्र वेळ मिळतो. संध्या स्वतःला सावरत म्हणाली, ताई, तुम्ही मला काहीही बोललात तरी चालेल, पण अन्नाचा असा अपमान करू नका. अन्नाला पाय लावणं पाप आहे. तिचं एवढं म्हणणं निशाला सहन झालं नाही. रागाच्या भरात निशाने संध्याच्या गालावर जोरदार थप्पड मारली आणि चिडून म्हणाली, जर इथून पुढं माझ्यासमोर तोंड उघडलं तर वाईट होईल. आज रात्री माझी रूम स्वच्छ झालीच पाहिजे, ऐकलं का? संध्या एका कोपऱ्यात उभी राहिली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. ती विचार करत होती, किती वर्ष दिलं या घराला.
पण आज कुणालाच माझा त्याग दिसत नाही. हेच का माझं नशीब? संध्या रडत म्हणाली, ताई, रूम साफ करायला खूप वेळ लागेल. मी कधी झोपणार? सकाळी 5 वाजता उठून कामाला लागायचं असतं. जर मी झोपली नाही तर सकाळी काम कसं करू? निशा तिरस्काराने म्हणाली, एक रात्र झोपली नाहीस तर मरून जाणार नाहीस. आणि ही शिक्षा आहे माझं ऐकलं नाहीस म्हणून. संध्या काहीही न बोलता निशाच्या खोलीकडे सफाईसाठी निघून गेली. निशा आपल्या आईच्या खोलीत झोपायला गेली. त्या रात्री नेहमीप्रमाणे संध्येची मुलगी अन्वी आपली आजी सरिताताईंसोबत झोपणार होती. पण निशा आईजवळ झोपणार असल्याचं ऐकून अन्वी विचारात पडली. ती सरिताताईंना म्हणाली, आजी, आत्या तुझ्याजवळ झोपणार असेल तर मी कुठे झोपू? सरिताताई अन्वीकडे दुर्लक्ष करत म्हणाल्या, आज माझी मुलगी माझ्याजवळ झोपणार आहे. तू जाऊन तुझ्या आईजवळ झोप. मनात नसतानाही अन्वी तिच्या आईकडे गेली. रूममध्ये गेल्यावर पाहते तर तिची आई तिथे नव्हती. ती निशाच्या खोलीत काम करत असलेली दिसली. सफाई करताना संध्या डोळ्यातून आसव गाळत आपल्या स्वर्गवासी पतीशी बोलत होती. तुम्ही मला सोडून गेलात, पण मी रोज इथे तडफडत आहे. मी फक्त अन्वीसाठी जगते. तिच्यासाठी हे सगळं सहन करते. ती सुद्धा माझ्याशी नीट बोलत नाही. पण मला याचं काही वाटत नाही, कारण तिच्या वागण्यातूनच तिला इथं प्रेम मिळतंय, ज्या गोष्टी मला कधी मिळाल्याच नाहीत. जर तिचं सुख माझ्यापासून दूर राहण्यात असेल तर ती दूरच राहू दे, नाहीतर माझ्यासारखं तिलाही या घरात नोकराणीसारखं आयुष्य काढावं लागेल. तिने मनातील वेदना उघड करत विचारले, देव माझ्यावर एवढा रागावला आहे का? माझं आयुष्यच अंधकारमय का केलं? ज्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं त्यांना माझ्यापासून दूर नेलं. आधी तुम्ही, मग बाबा आणि आता मला माझ्या मुलीपासूनही लांब ठेवलं जातंय. पण मी हे सगळं सहन करणार. अन्वीच्या भविष्याचा प्रश्न आहे. तिचं वकील होण्याचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. तिच्या शिक्षणासाठी मी माझे सगळे दागिने विकलेत. पण आईने तिला सांगितलं की तिचं ॲडमिशन काकांनी घेतलंय. असू दे, नाव कुणाचं का असेना, मला फक्त तिचं स्वप्न पूर्ण झालेलं पाहायचं आहे. एकदा ती सुखी झाली की मग मीही तुमच्याजवळ येईन. दुसऱ्या दिवशी निशा तिच्या रूममध्ये आली तेव्हा खोली एकदम स्वच्छ आणि लखलखीत दिसली. पण संध्या तिथेच खुर्चीवर झोपलेली होती. निशाला काहीच दया आली नाही. तिने खुर्चीला लाथ मारली, ज्यामुळे संध्या खाली पडली. निशा चिडून म्हणाली, एवढं काय मोठं काम होतं की इथं झोपून गेलीस? तुझ्या खोलीत जाऊन झोपायचं होतं. आणि आता उगाच वेळ घालवू नकोस. पटकन माझ्यासाठी एक कप चहा करून आण.
संध्या निःशब्दपणे उठली. डोळ्यातल्या अश्रूंना आवरलं आणि स्वयंपाकघरात गेली. तिथं समीर नाश्ता मागत होता. सरिताताई पूजा संपवून ताट हवं म्हणून बोलावत होत्या आणि संध्या पुन्हा त्या दैनंदिन चक्रात हरवून जात होती. संध्याचं जीवन एका कोंडवाड्यासारखं झालं होतं, जिथं तिला स्वतःचं दुःख गिळून काम करावं लागत होतं. तिचं समर्पण, तिचा संघर्ष कुणालाही दिसत नव्हता. पण तिच्या मनात एक आशा होती, अन्वीचं स्वप्न पूर्ण झालं की तिच्या आयुष्याचा भार हलका होईल. असा विचार करून संध्याने चहासाठी पाणी ठेवलं आणि सरिताताईंसाठी पूजेचं ताट तयार करू लागली. थोड्या वेळानंतर ती स्वयंपाकघरात परत आली तर तिने पाहिलं की अन्वी समीरसाठी चहा घेऊन जात होती. हे पाहून संध्याला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. अन्वी शांतपणे निशाच्या रूममध्ये गेली आणि चहाचा कप देताच निशा आश्चर्याने म्हणाली, काल आजीने तुला तिच्याजवळ झोपू दिलं नाही म्हणून नाराज आहेस का? अन्वी म्हणाली, मी तुमच्यासाठी चहा आणला, याचा अर्थ मी नाराज आहे असा कसा होईल? तेव्हा निशा उपहासाने म्हणाली, तू तुझ्या आईची मदत करतेस म्हणजे आजीला राग येईल म्हणून हे सगळं करतेस ना? अन्वी ठामपणे म्हणाली, आईची मदत करणं यात काय चुकीचं आहे? निशा कडवट हसत म्हणाली, मदत करणं वाईट नाही, पण जर आई तुझ्या आईसारखी असेल तर वाईट आहे. ती तर एक नंबरची कामचोर बाई आहे. एकदा जर तू तिची मदत केलीस तर सगळं काम तुझ्या डोक्यावर येईल. अन्वी निशाला काहीही उत्तर न देता स्वयंपाकघरात परत गेली आणि आपल्या आईला मदत करू लागली. ती नाश्ता बनवत होती. संध्या अर्धा कांदा कापायची तयारी करत असे तेव्हा अन्वी राहिलेला कांदा कापून ठेवत असे. संध्या पीठ परातीत काढून ठेवत असे तर अन्वी ते पीठ मळून ठेवत असे. हे पाहून संध्या चिडली. रागाने ती म्हणाली, तू हे सगळं करून तुझा वेळ का वाया घालवतेस? अभ्यासावर लक्ष दे. हे सगळं करण्यासाठी मी आहे ना? अन्वी शांतपणे उत्तरली, आई, तू माझ्या अभ्यासाची काळजी करू नकोस. मी माझा अभ्यासही चांगल्या प्रकारे करेन. असं म्हणत ती पुन्हा कामाला लागली. संध्याला हे सहन होईना. तिने अन्वीचा हात पकडला आणि तिला वॉश बेसिनजवळ नेलं. तिचे हात धुवू लागली आणि रागाने म्हणाली, गपचूप इथून निघून जा. मला चिकटण्याचा प्रयत्न करू नकोस. तू तुझं काम कर, अभ्यास कर. मोठी आलीस मला मदत करणारी. संध्या चिडलेली पाहून अन्वी तिथून शांतपणे निघून गेली. पण तरीही तिने आपल्या आईची मदत करणं थांबवलं नाही. अन्वीचं संध्याला मदत करणं घरातल्या लोकांना खटकायला लागलं. ते तिच्या मागे लागले. एक दिवस अन्वी घरातली फरशी पुसत असताना संध्या तिला रागाने ओरडली, तुला कोणी सांगितलं हे सगळं करायला? मी स्वतःला तुझ्यापासून दूर ठेवायचं ठरवलंय, तर तू का माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतेस? अन्वी डोळ्यात पाणी आणून म्हणाली, कारण मी तुझी मुलगी आहे. हे ऐकून संध्या रागाने फुतकारली, मी तुला माझी मुलगी मानत नाही, समजलं? मोठी आलीस माझी मुलगी बनायला. आजपासून कधीही माझ्या जवळसुद्धा फिरकायचं नाही.
अन्वी स्तब्ध झाली. त्या क्षणी सरिताताई तिथे आल्या आणि म्हणाल्या, बघितलं का अन्वी? मी सांगितलं होतं ना, ही अशीच आहे. तिच्या प्रेमाच्या लायकीचं कोणी नाही. चल, इकडे ये माझ्याजवळ. तुझ्या आजीच्या जवळ राहा. हिच्याशी काय बोलायचं? अन्वीने डोळ्यात दाटलेले अश्रू पुसले आणि शांतपणे आपल्या आजीच्या रूममध्ये गेली. सरिताताईंनी तिला जवळ घेतलं, पण अन्वीचं मन शांत नव्हतं. तिच्या मनात मात्र एकच विचार होता, आईच्या कडवट शब्दांमागचं दुःख आणि त्या शब्दांमधलं न बोललेलं प्रेम. पण तरीसुद्धा अन्वी आपल्या आईच्या आजूबाजूला राहत होती. संध्या त्यावर विचार करत होती. हिला काय झालं आहे? ती विचार करत होती, एवढं ओरडलं तरीसुद्धा माझ्याजवळ येते. एके दिवशी संध्याला ताप आला होता. तरीसुद्धा ती काम करत होती. दुपारी सगळ्यांचं जेवण झाल्यावर ती तिच्या खोलीत झोपली. ताप जास्त असल्यामुळे तिला झोप लागली होती. थोड्या वेळाने तिला डोक्यावर थंड स्पर्शाची जाणीव झाली. त्यामुळे तिची झोप उडाली. बघितलं तर अन्वी तिच्या उशाशी बसून थंड पाण्याच्या पट्ट्या तिच्या कपाळावर ठेवत होती. संध्या पटकन उठून बसली आणि घाईतच म्हणाली, तू इथे काय करतेस? कोणी सांगितलं तुला हे सगळं करायला? मी मरणार नाही आणि नाही मला तुझ्या सेवेची गरज आहे. तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? तू इथून निघून जा. संध्याची कटुता अन्वीला चकित करत होती, तरी तिच्या हृदयाच्या गाभ्यात एक वेगळंच काहीतरी उगवताना जाणवत होतं. अन्वीचं रडणं संध्याला व्याकुळ करत होतं, पण ती स्वतःला कठोर करून म्हणाली, हे सगळं काय नाटक आहे? आई, मला माफ कर. या घरात तुझ्यावर होणारा अत्याचार मी बघत राहिले. कधीच तुझी बाजू घेतली नाही, कारण जेव्हा समजायला लागलं तेव्हा आजी, काका आणि आत्याने तुझ्याबद्दल वाईट बोलताना पाहिलं होतं. आजीने सांगितलं होतं की तू बाबांना मारलंस आणि तेव्हापासून मी तुझा तिरस्कार करू लागले. संध्या गडबड करत म्हणाली, मग आज तो तिरस्कार कुठे गेला? असं काय पाहिलंस माझ्यात जे तुझ्या आईवर एवढं प्रेम उमटलं? आई, त्या दिवशी आत्या आजीच्या खोलीत झोपायला आली होती, म्हणून आजीने मला तुझ्याजवळ झोपायला पाठवलं. माझं मन नव्हतं तुझ्याजवळ झोपायचं, पण दुसरा मार्ग नव्हता. पण जेव्हा मी तुझ्या खोलीत आले तेव्हा तू इथे नव्हतीस. तुझं सगळं बोलणं ऐकून मी थांबले, जेव्हा तू बाबांना आठवत बोलत होतीस. तू एवढा सगळा अत्याचार सहन करत होतीस, फक्त मी आनंदी राहावी म्हणून. खरंच आई, बोलतात ना लोक, आईचं प्रेम म्हणजे देवाचं प्रेम. संध्याच्या डोळ्यात अश्रू उमटले. ती म्हणाली, अन्वी बाळा, मी फक्त तुझीच नाही. एक वेळ असा होता जेव्हा मी समीर भाऊजी आणि निशाची पण आई होती. ते दोघं शाळेसाठी तयार होण्यासाठी, त्यांना खायला घालण्यासाठी, त्यांना रात्रभर काळजी घेण्यासाठी मीच होती. पण आज मला जनावरासारखं मारतात. बाळा, मी हे सगळं तुझ्यासाठी सहन करते, म्हणून तू माझ्या कष्टावर पाणी फिरवू नकोस. माझ्या आणि तुझ्या नात्यात एक गोडी आहे, जी तुलाही जशी मला बनवलं तसं बनवेल. म्हणून जशी राहत होतीस तशीच राहा, मी सहन करू शकते.
पण तुझ्यावर अत्याचार झाला तर मी ते सहन करू शकणार नाही. अन्वी थोड्याच वेळात म्हणाली, आई, तू काळजी करू नकोस. मी त्यांना धडा शिकवला नाही तर माझं नाव अन्वी नाही. पण हे सगळं विचार तू करू नकोस. तू तुझ्या अभ्यासावर लक्ष दे. हे तुझं शेवटचं वर्ष आहे, ते वाया घालवू नकोस. अन्वी शांतपणे तिथून निघून गेली. वेळ सरकत होता आणि आई मुलगी गपचूप पण अजून मजबूत होऊन आपलं नातं जपत होत्या. एके दिवशी अन्वी संध्याला म्हणाली, आई, मी आज वकील झाले आणि एक आनंदाची गोष्ट सांगू? तेव्हा संध्या म्हणाली, थांब, आत्ता नको, रात्री सांग. तेवढ्यात निशा येऊन म्हणाली, बघितलंस का आई, मी म्हणत होते ना, या मायालेकींचं नक्कीच काहीतरी काळंबेरं आहे आणि या दोघींना वाटतं की त्या आपल्याला मूर्ख बनवत आहेत. त्यानंतर सरिताताई म्हणाल्या, शेवटी ती तिचीच मुलगी तिच्या गतच निघाली. बरं झालं, आता तीही तिच्या आईसारखंच काम करेल. अन्वी चिडून म्हणाली, आजी, आता आई या घरात काम करणार नाही. तुम्ही लोक काम करणार आणि इथून पुढे माझ्या आईबरोबर व्यवस्थित बोलायचं, जास्त दादागिरी करायची नाही. जो काम करणार नाही आई त्याला एक जोरदार ठेवून देईल, जसं तुम्ही लोक तिला दिलं होतं. संध्या तिला थांबवून म्हणाली, अन्वी, तू काय बोलत आहेस? तुला लहान मोठं काही कळतंय का? समीर हसून म्हणाला, लहान मोठं? स्वतःच तिचं कान भरले आहेत. तुम्हाला सांगतोच, असा धडा शिकवतो, तुम्हाला सगळी अक्कल ठिकाण्यावर येईल. खबरदार काका, जर आईला हात लावला तर खूप वाईट होईल. तू तुझ्या काकाला धमकी देतेस? थांब, तुला सांगतो, आज तुला चांगलाच धडा शिकवतो. एवढ्यात पाठीमागून पोलीस आत आले आणि त्याला पकडले. सरिताताई आश्चर्याने म्हणाले, पोलीस? हे सगळं काय होतंय? काय चाललं आहे या घरात? आजी, हे सगळे तुमचा पाहुणचार करण्यासाठी आले आहेत, कारण आता हे घर माझ्या आईचं आहे. समीर म्हणाला, मी इथे राहणारच नाही आणि मला कुणाची गुलामी करायची नाही. सरिताताई हसून म्हणाल्या, तुझं बरोबर आहे बाळा, या माया लेकींनाच राहू दे, आम्ही तुझ्याबरोबर राहू. समीर म्हणाला, तुम्ही लोक कुठे येताय? मी तर पल्लवीजवळ राहायला जातोय. तिच्या बाबांनी मला घर जावई बनायला सांगितलं होतं. माझ्यासाठी हे चांगलं आहे. तुम्ही दोघी तुमचं पहा, मी या घरात आणि घरातल्या लोकांशी काही नातं ठेवणार नाही. कदाचित पोलिसांना पाहून समीर घाबरला होता आणि त्याने इथून पळून जाण्यातच त्याचं भलं समजलं होतं. सरिताताई आणि निशा गप्प होत्या. आता त्या काहीच बोलत नव्हत्या. बघितलंस आजी, काकाने एका क्षणातच तुमच्याशी नातं तोडलं. अरे, माझ्या आईने लहानपणापासून त्यांना सांभाळलं, तरी ते आईवर हात उचलू शकतात. त्यांच्यासाठी प्रत्येक नातं म्हणजे सौदा आहे. आता काय बोलायचं तुम्हाला? माझ्या आईची सेवा करणार का की रस्त्यावर राहणार? संध्या म्हणाली, अन्वी, मला कुणाकडूनही सेवा करून घ्यायची नाही आणि त्यांना घरातून बाहेर काढायचं नाही. कुठे जाणार? बाळा, आपण यांच्यागत नाही. एखाद्याच्या मजबुरीचा फायदा उठवून चालणार नाही आणि तू हे सगळं विसरून जा. आपल्याला सगळ्यांना याच घरात राहायचं आहे. मी या दोघींना माझं कुटुंब समजू शकत नाही. माझ्यासाठी फक्त तू पुरेशी आहेस. बघितलंस आजी?
तुम्ही माझ्या आईवर एवढा अत्याचार केला तरीसुद्धा आईला तुम्हा लोकांचं दुःख पाहवत नाही. पण लक्षात ठेवा, तुम्ही जे काही केलं आहे ते तुम्हाला याच जन्मात भोगावं लागणार. आईने तुम्हाला माफ केलं, पण देव तुम्हाला तुमच्या कर्माची शिक्षा नक्कीच देईल. काही दिवसांनी समीर घरी परत येतो आणि आपल्या आईच्या पायाशी बसून म्हणतो, आई, मला माफ कर. मला आता समजलं, ज्या ठिकाणी आपल्या लोकांची साथ नसते त्या ठिकाणी कुत्र्यासारखं आयुष्य होतं. पल्लवीच्या बाबांसाठी मी त्यांचा पालतू कुत्रा होतो. ते प्रत्येक गोष्टीसाठी मला मारत होते. मला तिथे राहायचं नाही आई. सरिताताई म्हणाल्या, पण तू तुझ्या वहिनीला पण तसंच वागवलं होतंस. आता इथून निघून जा. एका क्षणात तुझ्या आईला आणि बहिणीला सोडून गेला होतास. तुझ्या वहिनीने आमच्यावर दया केली नसती तर आम्ही दोघी मायालेकी रस्त्यावर भीक मागत बसलो असतो. तुला तुझ्या वहिनीने मोठं केलं. कदाचित तू आज या लायक नसतास जर तुझी वहिनी नसती. इथून निघून जा आणि परत कधीही तुझं तोंड दाखवू नकोस. हे सर्व ऐकून संध्या गप्प बसली होती. पण तिने सासूबाईंना माफ केलं नाही. एकाच घरात राहून ती त्या लोकांशी अनोळखीच राहिली. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन हृदयाला स्पर्श करणाऱ्या कथा ऐकायला आणि वाचायला भेटतील. धन्यवाद.